शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष ललित बहाळे यांची पत्रकार परिषदेत घोषणा. शेतकरी नेते तथा अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना जनसामान्यातून पाठिंबा मिळत आहे. तसेच राजकीय पक्ष सुद्धा तुपकर यांना पाठिंबा देत आहेत. आज शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेने अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना दहा मुद्द्यांना धरून पाठिंबा दिला आहे. आज बुलढाण्यातील पत्रकार परिषदेत शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष ललित बहाळे यांनी घोषणा केली आहे. यामुळे तुपकर यांचे हात अधिकच बळकट झाले असल्याची चर्चा होत आहे. तर या निर्णयाचे मी स्वागत करतो अशी प्रतिक्रिया रविकांत तुपकर यांनी दिली आहे.
अ, बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये रविकांत तुपकर यांना शेतकरी संघटना सक्रिय पाठिंबा म, ॲक्- देते आहे आणि अ, त्यांचे सगळे कार्यकर्ते त्यांचं जोमाने काम करतील.
तुम्ही काही अटी शर्ती टाकल्या?
जे काही अ, त्यांनी शरद जोशींच्या विचारावर अ, ते चालणार आहेत, त्याच्यामुळे अटी शर्ती टाकण्याचा काही प्रश्न नाही. पण एक सामंजस्य करार आमच्यामध्ये झाला आहे आणि तो अ, शरद जोशीच्या विचाराला प्रतिबिंबित करतो.
ते स्वाभिमानीचं काम निर्माण केलं का?
ते त्यांना विचारायला लागेल तुम्हाला, मला विचारून काय करणार? <laughs> तर बिल्ला आहे त्यांना स्वाभिमान.
असाच पाठिंबा आपण असाच पाठिंबा आपण राजू शेट्टी यांना पण देणार आहोत.
त्यांनी सामंजस्य करार केला ते करू.